आणि या विधानसभेच्या निवडणुकामध्ये आणि त्याच्या अगोदर जो खेळ झाला संबंध निवडणुकांचा, यामध्ये म्हणजे मी 1952 सालापासून भारतातल्या पहिल्या निवडणुकीपासून आजपर्यंत ज्या निवडणुका झाल्या या प्रत्येक निवडणुकीचा मी साक्षीदार आहे. आणि त्या निवडणुकांच्या पेक्षा यावेळची निवडणूक वेगळी का वाटली, तर या वेळेला पैशाचा इतका धुमाकूळ झाला, म्हणजे कथा काय कायच्या खऱ्या खोट्या खऱ्या कळायचं काही करावं असतं का? लोक सांगत हे बघा असं झालं. त्यातला भाऊबेट तुम्हाला प्रकरण माहीतच आहे, तुम्हाला तुम्ही सगळं ते पाहिलेलं आहे. आणि ते निवडणुकीच्या तोंडावर केले गेलं, सरकारी पैशाने केलं गेलं, विचारले गेलं, ते निवडणुकांच्या तारखा लक्षात घेऊन केले गेलं. आणि काय तुम्हाला सांगायचं, काय तिजोरी सरकारची तिजोरी खुली केली गेली सगळी. मला लक्षात आलं की म्हणजे मग निवडणुका कशासाठी, म्हणजे बाकीचे जे प्रश्न आहेत त्यामुळे सगळे डावलले गेले. तुमचं मग तरुणांची बेकारी असेल, महागाई असेल आणि सगळ्या सगळ्या गोष्टीची महागाई असेल, चर्चाच नाही. म्हणजे लोकांना या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही की एकदम मिरचीचा भाव किंवा रोजच्या लागणाऱ्या वस्तूंचा भाव एवढा आकाशात गेला कसा. पण माझे हमाल मार्केट यार्डात काम करतात आणि मी त्यांना म्हटलं तुमचं काय मत आहे याबद्दल, तुम्हाला काय वाटतं? लोक म्हणतात त्यांना समजत नाही. ते मला पटकन काय म्हणाले, अहो बाबा आता नवेच व्यापारी आले, ते बाहेर खरेदी करतात तिकडे आणि तो माल इकडे घेऊन येतात आणि इथल्या दलालांच्या गळ्यावर विकतात आणि त्याला त्याच्यामधून त्यांना कमिशन देतात आणि त्यामुळे कुणी कोणाला काय विचारतं प्रश्नच नाहीये. असे जे प्रश्न, एक साधा प्रश्न तुम्हाला सांगितला मी, त्या प्रश्नाबद्दल काहीही न होता जो धुमाकूळ पैशाचा झाला त्याबद्दल तुमच्यासारख्या माझ्यासारख्या माणसाला खूपच लागले आहे. अस्वस्थ वाटतो मला की म्हटलं की मी काय पाहतो, हे काय चाललंय काय, आणि बेदरकारपणे चाललंय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुद्धा अतिशय हुशार, जणू काय मी काहीतरी काय मोठ्या धोरणात काहीतरी मिळवलंय भारत तुम्ही, अशा स्वरूपात त्यांनी त्याचं भरवण केली आणि मग गावगाव सुरू झालं सगळीकडे. आणि निकाल काय लागला तुम्ही पाहिले. त्यात एक चमत्कार असा झाला, तुम्ही सगळे कार्यकर्ते आहात, तुम्ही मला ह्या प्रश्नाचं उत्तर द्या. अगदी आता मी प्रत्येक ठिकाणी मराठाला पाठ पाडणार मंडळी एकदम गप्प झाली, म्हणजे आमच्याकडे उमेदवारच नाहीत, आता आम्ही नाही उभे करणार. हे कसे काय, हे नाटक कसं काय झालं? आणि याच काळामध्ये आणखी एक गोष्ट घडली, त्याकडे तुमचं लक्ष वेधायचं आहे. या देशातले प्रसिद्ध असलेले अदानी, या अदानींना अमेरिकेतल्या एका कोर्टाने सांगितले की यांना अटक करा.
आता कशासाठी एवढा मोठा दुनियेतला हा पहिल्या 10 नंबरचा भांडवलदार कशासाठी? आपल्या देशात आंध्र राज्यामध्ये जे वीज पुरवठ्याचं काम चालू होतं, त्या सोलर सुरू करण्याचं काम यासाठी आता एका राज्यामध्ये करायचं म्हणजे तर केवढाच निधी लागणार, आणि यासाठी मग पैसे कोणी गुंतवायचे? गरिबांनी पैसे सगळे गुंतवायचे, सगळे गुंतव, आणि करणार कोण? अदानी. आणि अदानींनी त्यासाठी जे शेअर केले वगैरे सगळं केलं, हे एकच प्रकरण आहे, आणि असे अनेक प्रकरण आहे. आणि झालं काय, तिकडच्या त्या आणि अमेरिकन्स आहेत सगळं, कारण वेदांत यंत्रणा येणारे कुठला माल कुठून येणार असं काय सगळे बाहेरून येतं ना, आपल्याला दिसत काय. त्या लोकांनी जेव्हा पाहायला सुरुवात केली की आपल्याला पैसे मिळणारे, की आपला हा माल जाणार आहे, हे काय कसं काय चाललंय, त्यांनी पाहिलं की यामध्ये गफलत आहे, काहीतरी काहीतरी लबाडी आहे. आणि ती लबाडी त्यांनी उघड करून मांडली. सांगितलं की अदानी हे फसवतायत, अदानी तिकडच्या सरकारला फसवतायत, तिकडच्या लोकांना फसवतायत, आम्हालाही फसवतायत. अशा स्वरूपात तो काही मी ते त्या तुम्ही तो पाहताय तुम्हाला असे असलेले त्यांना अटकेचं वातावरण भरून काढलं. पण तुम्हाला सांगायला मला वाईट वाटतं सांगायला, ते त्यांनी निवडणूक आपल्याकडचे निवडणूक आता मतदान झाल्यानंतर ते झालं, पण त्याच्या अगोदरच अदानी इथं आले होते. आणि अदानींनी एक इतका गंमत करून टाकली की 8 दिवसामध्ये सारं निवडणुकीचं चित्र बदलून टाकलं. पैशाचा अपरिमित वापर. काय वाटतं बोला, तुम्ही कार्यकर्ता, तुम्ही माझा नका अनुभव सांगू, इथं बसलेले अनेक कार्यकर्ते आहेत. पैशामध्ये बोलायचं नाही, काही नाही, तुम्ही तिथे बेविधान फक्त जिंकायचे. आणि मग पक्षांची फाटाफूट, पैशाचा अमाप वापर, असं मी कधीही 92 सालापासून आतापर्यंत कधीही पाहिलं नाही. आणि गंमत कसं, घटनेला 75 वर्ष होत आहेत, त्या वर्षामध्ये होत आहे. आम्ही घटना पुढे न्यायच्या ऐवजी घटनेचा हा जो खात्मा चालवला आहे सगळा, याच्याबद्दल तुमच्यासारख्या माणसांना काही वाटतं का? याच्याबद्दल मला वाटतं. आणि मग मला लोक सुरस कसे सारखं सांगायला लागले, सर्कस असल्यासारखं. मी म्हणलं अरे काही गप्पा बसायचं का, काहीतरी केलं पाहिजे ना. माझं वयाचा प्रश्न नाही मग वाटत, माझ्यासारख्या माणसाला अतिशय अस्वस्थ वाटलं, हे नाही बरोबर नाही, हा एक अशी चुकीचा पायंडा पडतोय. आणि एवढ्या मोठी लोकशाही भारताची गौरव आम्ही करतो, इथे हे त्यात सर्वात म्हणजे गंमत अशी, अदानींना वॉरंट निघते अटकेचं, आणि भारताचे पंतप्रधान परदेशात असताना सांगतात की आमचा आम्ही अदानींच्या पाठीशी आहोत.
हे तुम्हाला अशासाठी सांगायचं, अशा वेळेला एवढं सगळं व्हायचं कारण अदानींनी पाठिंबा द्यावा. आणि आता तर काय केलंय, त्या प्रश्नाची चर्चा लोकसभेमध्ये सुरू व्हावी म्हणून तो प्रयत्न सुरू आहे राहुल गांधींचा. त्याला तो पैसे होऊ द्यायचा नाही, त्याची चर्चा लोकसभेत होऊ द्यायची नाही, अशा तऱ्हेचा सगळा प्रकार चालला. किंवा हा राजकीय विषय आहे. मी तुम्हाला सांगतो की राजकारणाचा काय असू द्यात, माझ्यासारख्या माणसाचे आत्मक्लेश वाटतो की हे अतिशय हे नाही, हे वाईट आहे, बायांना फसवलं जात आहे, लोकांना फसवलं जात आहे. अशा वेळेला आपण गप्प बसणं बरोबर नाही. म्हणून मी सुरुवात केली. लोक सांगायला लागले ते हिंदू मुसलमान सुरू झालं त्याबद्दल काहीतरी करा. म्हटलं तुम्ही या, उपोषण असेल इथे या आणि मांडणी करा. ज्यांना कुणाला काही प्रश्न मांडायचा त्यांनी इथून मांडावा. अनेक प्रश्न आहेत नव्या ह्याच्या ह्याच्या त्याच्या आहेत, त्यात निवडणुका झाल्या. आणि तुम्हाला सांगतो निवडणुकीमध्ये असेच चमत्कार की लोकसभेला 10 जागा आणि खाली आमदारकीला आहे 8 जागा. ही एकदम हे चमत्कार कसे काय घडले याच्याबद्दल तुम्हाला कार्यकर्त्यांनी जरा अभ्यास करावा. आणि हे जे संकट आहे भयानक आहे. हे बघा, भुकेचं संकट तात्पुरतं असतं, पण नैतिक संकट हे देशाला फार मागे नेत असतं. म्हणून माझ्या मनात आलं काय करावं काय, महात्मा गांधी म्हणायचे नोंदणी झाली पाहिजे काहीतरी. मग आत्मक्लेशाचा मार्ग दुसरा मी काय करू शकतो. पण तुम्हाला इतिहासातली गोष्ट सांगतो, द्रौपदीचं पांडव हरले जुगारीमध्ये आणि द्रौपदीला ओढून आणली आणि द्रौपदीचं वस्त्रहरण करण्याचा जो सुवर्ण कौरवांच्या प्रयत्न सुरू केला, तेव्हा द्रौपदी आकरून म्हणाली, अरे तुम्ही 5 जण बसतात तर खाली माना घालून काय बसतात? माझी मला लग्न केलं ना माझ्याशी आणि माझ्यावर तुम्ही खाली खाली माना घालून बसले. गंमत बघा, जुगार हरलो तर तो धर्म पाळतायत, पण बाईला लग्नामध्ये दिलेला शब्द पाळला जात नाही. आणि भारतीय तत्वज्ञान फार भारी म्हणून सांगताय मंडळीने मला विचारायचं आहे, जुगारीचा शब्द पाळला जातोय परंतु लग्नामध्ये दिलेला शब्द पाळला जात नाही. या विसंगतीचा विचारच करायचा नाही अजिबात. हे जे सगळं बोलतो तुमच्यासाठी, माझ्यासारख्या माणसाला खूप अस्वस्थ वाटतं. असं वाटतं की फक्त वय वाढवायचं, हा काय प्रकार आहे? आणि सामान्य माणसाचे सगळे प्रश्न बाजूला, आणि मग नंतर आता ते सगळं खुळखुळात वाजायला लागला, भाऊभेट निधी, भाऊभेट निधी, भाऊभेट निधी आणि भाऊभेट. आणि प्रत्येक घरोघर विचारायचं, आला का, आलं का, नवर आलं का, पैसे आले का? आणि मग आता आठवण ठेवा, पैसे आले का, आठवण ठेवा. आणि आठवण ठेवली लोकांनी आणि काय केलं तुम्हाला कळलेलं आहे.
तेव्हा अशा या वेळेला आपण सत्यशोधक आहोत. महात्मा ज्योतिराव फुले सुद्धा त्या काळात, स्वातंत्र्याच्या काळात कसे वागत होते ते त्याच्यात आपण 2 दिवस इथं थांबणार आहोत. 2-3 दिवस आपण चाललंय. मला लोक म्हणाले, हो कशाला ते हे करता? मी म्हटलं वयाचा प्रश्न आहे इथे, मग जगायचं कशाला, जगायचं कशाला? जेवढी आपली कुवत आहे तेवढं आपण हे केलं पाहिजे. कुवत म्हणजे काय? तुम्हाला रामायणाची एक साधी गोष्ट आहे ती मुद्दाम सांगतो. रामाने जेव्हा सेतू बांधायला सुरुवात केली तिकडे खाली, आणि राम सेतू बांधत होता आणि एक खार समुद्रात जायची, अंग भिजवायची, वाळू चोळायची आणि त्या सेतूचा बांधायची, त्या दोन अंग झटकायची, असं झटकायची. तिला विचारलं, आता या कथा आहे, तिला विचारलं, हे तू काय करतेस? हे काय खेळायची जागा आहे का? काय तुला दुसरी काही खेळायला जागा नाही का? तेव्हा ती म्हणाली, अरे खेळायचं नाही करायला आली, हे जे चाललंय हे फार वाईट आहे आणि मला ते असं वाटतं की राम जो सेतू बांधतोय त्याला आपली मदत व्हावी म्हणून माझं अंग किती, मी अंग भिजवते, वाळूच्या अंगाला चिटकते, जुळते, तेवढी जाऊन ते झटकते, माझी तेवढीच मदत. आज आम्ही या भावनेत मी का आता म्हणतो आणतो, लोकांना कळायला हा वेळ लागेल, पण ज्यांना कळतं त्यांनी रस्त्यावर येऊन लोकांना सांगितलं पाहिजे. आणि ते कोण म्हणते की खोटं आहे, चला आम्ही सिद्ध करून दाखवतो. हे घडलं कसं, इतकं तातडीने कसं काय घडलं? देशाला अंधारात ठेवून चालणार नाही. अशा वेळेला आणि जे वाटतं दुःख, आणि पहिल्यांदा मी काय विचारलं, आमची मागणी काही नाही, पण जे घडतंय ते वाईट, चुकीचं आहे. सुनेला मुलगा मारतोय आणि सासरा बघत राहतोय, नाही सासरा एवढं तर म्हणावं, ए बाबू हे बरोबर नाही, मला पटत नाही, हे बघ तू गप नाही राहिलास तुम्ही जेवणार नाही. हा एक सत्याग्रह आहे. त्या पद्धतीने आज आपण हे अतिशय विनम्रपणे भावनेने करतो. इथे काही कोणी अमकं करा तमकं करा असं नाही. आमचं म्हणजे लोकशाहीच्या वाटा बंद होता पुढे पार्लमेंटमध्ये चर्चा व्हायची नाही. तुम्ही काही बोला, आम्ही काही उत्तर देणार नाही. का म्हणून? का म्हणून? जनतेला या देशाचा मताचा अधिकार आहे, प्रत्येक गोष्टीबद्दल विचाराचा अधिकार आहे. वेगवेगळीबद्दल आहे, ते ते नेहमीचे प्रश्न आहेत, जातीचे प्रश्न आहेत. मला आता मी सुरू केलं तर लोक असं म्हणाले हा प्रश्न तो प्रश्न. इथं आता आलेल्या लोकांना मला विनंती करायची आहे, तुमच्या मनात असलेला प्रश्न देखील मांडा. आज कामगारांची परिस्थिती काय, शेतकऱ्यांची परिस्थिती काय, सगळे काय तुम्ही कोणाकडे बोलते ते तर आहेच नेहमी प्रश्न. परंतु मुळात हे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही लोकशाहीच्याच मार्गाने जाऊ.
हे इथं दुनियेमध्ये जे चाललंय कोणाला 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 वाटतंय या मार्ग हुकुमशाही चमका बोलतात लोक, किंवा दुसरंच बोलतायत नाही असं आहे. आताच नाही, वेळेची मर्यादा लक्षात घेऊन मी जे बोललो आणि तुम्ही दाद दिली, मी तुमचा शतशः आभारी आहे. त्यामुळेच वाटतं की असं काही दाद मिळाली की असं वाटतं बस जगावं, नाही तर जगायचं कशासाठी? हिंदरपणा सुरू झाला आणि अरे तिथे काय बुकाळले आणि मग काय गंमत बघा, लहान मुलीवर बलात्कार झाला तर हे सगळे लोक म्हणाले फाशी, त्याला फाशी द्यायला मुलाला. आणि एवढे प्रचंड अपराध करणाऱ्या लोकांच्यासाठी त्यांचा सन्मान होतो, ही फार मोठी विसंगती आहे. लोक म्हणतात अहो पैसे वाटले त्यांनी, अहो वाटले म्हणजे कुणाचे वाटले? सरकारी पैसे वाटले, कधी वाटले? निवडणुकीच्या तोंडावर वाटले. भाऊबीज म्हणजे आता कळलं का तुम्हाला? आता कळलं म्हणजे आपल्याकडे सहज असं असतं असं की एका पुरुषाकडे मुलगी असते आणि त्याला वाटतं बहिणीच्या मुलाला द्यावी, मग त्या वर्षी तो जोरात करतो काहीतरी भाऊबीज आणि मुली मग बघ त्याचा विचार कर. पण इथे विचार करायची काहीही संधी दिली गेली नाही. आणि तरुण मुलांना काय वाटलं, त्याला इलेक्शन आली तर त्यांना होते गंमत होत चालतं, भान वाटलं तर तेवढं आलं. पण हे या भोळेपणात जाऊ नका, ही साक्षात फसवणूक आहे. आणि म्हणून यावेळी ठरलं की सत्यमेव जयते सांगणाऱ्या महात्मा फुले, बघा सत्यमेव जयते ह्या शब्दरचनेमध्ये फुल्यांनी काव्य लिहिलं. आपल्याकडे घटनेत नंतर आलं ते वाक्य, पण ते फुल्यांनी 80 वर्षापूर्वी 100 वर्षापूर्वी ते लिहिलं. हे तुम्हाला मला सांगायचं, आधी लिहिलं, स्वातंत्र्य फुले केल्यानंतर आलेलं आहे, पण फुले हयात असताना हे लिहिलं. त्याचा अर्थ काय? सत्य म्हणजे काय, खरं म्हणजे काय? तुम्हाला मला सांगायचं फुले काय म्हणतात बघा. फुले म्हणतात देव आहे तू म्हणता ना, तुम्हाला दाखव, तू नाही दाखवत ना, मला बघू दे ना, मी शोधतो ना, मला सत्य शोधू दे, मला हक्क आहे काय करायचं. तू असं का सांगतो, तू का तुला नाही कळत की गेले जन्मात आहे, कुठला गेला जन्म, काय संबंध आहे? फुले म्हणतात मला माणूस मी आहे, मला बुद्धी आहे, सत्य शोधण्याचा, खरं खरं खोटं करून घ्यायचा, सत्य असेल तर होऊन गेले सत्य शोध म्हणणार, सत्य असत्य हे समजून घ्यायचा मला अधिकार आहे आणि मी तो माझा तो अधिकार तुम्ही काढून घेऊ शकत नाही. तुम्ही मला सांगू नका गेल्या जन्माचा तुझा आहे, तुम्हाला काय माहिती, मला बघू द्या ना माझा शो. तुम्ही असं का म्हणता की तुझं घ्या, तुम्हाला काही केला माझ्या बँकेचा अकाउंट तुम्हाला गेल्या जन्मातला तो कसा मिळाला?
तर या भूमिकेने फुल्यांचा विचार हा तर दावा सत्य येऊ देत नाही तर पण आपल्या तो प्रयत्न केला पाहिजे म्हणून ठरलं की आपण सत्यशोधनाचे त्यांनी सांगितलं त्या फुल्यांच्या वाड्यातच आणि फुल्यांच्या स्मृतिदिनाच्या दिवशी अजून सुरुवात करूया. 3 दिवसाचं उपोषण जाहीर केले. या काळामध्ये आता त्याच्याबद्दल बाकी सूचना येतील. एक ज्यांना कोणाला यायचंय बोलायचंय म्हणलं ते त्याने मांडू द्या, बरोबर आहे नितीन? ज्या ह्या व्यासपीठावर ज्यांना या पाठिंबा द्यायचा आहे त्यांना आपला प्रश्न मांडायचा असेल तर ते येऊन मांडेल. आणि आपण इथं थंडी खूप आहे. आता मला माझ्या बाबतीत होतं झालं तर मला जरा मी माझ्या डॉक्टरांचा सल्ला घेतला, लोकांनी सारखे यायला लागला, बाबा हे काय, बाबा बाबा हे काय, खूप प्रेशर. मी त्यांना म्हटलं काय सांग, मी मला सवय ऐकून घ्यायची, मी ऐकून घेतो, त्यांना मी नावं ठेवत नाही की प्रेमाने येतात ती माणसं, पण प्रेमाचा अर्थ असा नको की ते मग म्हटलं प्रेमाचा मला समजतं ना, मी प्रेमाचा आदर करतो, पण मला हे पटत नाही की एवढं सगळं घडत असताना आम्ही डोळे झाकून बसायचं. हे मला महात्मा फुलेंनी शिकवलेलं नाही. ज्या माणसाने आपल्या जातीने त्यांच्यावर बहिष्कार टाकला, पण त्यांनी परवा त्यांनी मागील समाजाची माफी मागितलेली नाहीये. त्यांनी सांगितलं ठीक आहे बाहेर जातो, नवरा बायको दोघं बाहेर गेले, बहिष्कार बहिष्कार ठीक आहे बघा, पण मी थांबणार नाही. त्या माणसाने इथे शाळा काढली, आता त्या शाळेत भिडेवाडीत सुरू झालंय, पण रात्रीची शाळा दिवसा काम करा आणि रात्री शिकायला या, हे इथल्या ठिकाणी. बाई अगं तुला कुणी फसवलं? त्यांनी इथे त्यांनी मला महत्वाचा मुख्यमंत्र्यांना सांगायचं आहे, अहो तुम्ही त्या मुलाला मारलं ते एक चांगलं केलं, ठीक आहे, तुमचं म्हणणं ठीक आहे, मी काही बोलत नाही, पण फुल्यांनी ते नाही केलं. फुल्यांनी बासाईच्या इथं प्रसूतीगृह सुरू केलं, ये इकडे मुलगी म्हणून वाघ बाळंत हो, मी ते मूल सांभाळीन, म्हणजे सांभाळलं ना. त्या मुलासाठी होईल करून ठेवलं. मी तर म्हणतो समता परिषदेच्या सगळी मंडळी आहेत ना, होईल तर ज्योतिरावांनी जे होईल केलं हे होईल लावले तिथे, पण त्या परिषदेच्या पुढे सगळे सर्व पारायण करावं. काय म्हटलंय बघा बरं, धर्म लिहिलाय, जात लिहिली आहे नाही काय? त्यांनी सांगितलं की त्यांनी संबंध उळी केलाय आणि तो जो मुलगा यशवंत, त्या यशवंत ह्या मुलाला समाजाने जरी वाईट टाकलं असलं तरी आपण त्याला वाईट नाही टाकायचं, मग त्याच्या नावाचं होईल करून घे.
तेव्हा त्यांचा संदेश आणि त्यांचा स्मृती आहे. अशा मी तर त्यांच्या बरोबर त्यांचं चालू सरकार महात्मा ज्योतिराव फुले समाजा प्रतिष्ठान तुम्ही सर्वांच्या वरती आपण चाललेले. आपल्या सारी संघटना महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज हे आपण करतो, तो जिजाऊ करतो, सावित्रीबाई करतो. तेव्हा आज त्या निमित्ताने मला कळलं की तिकडे एक दोन कार्यक्रम, मी म्हणलं असं करा, आपलं सुरुवात करा, त्या कार्यक्रमाला सुद्धा आपलं हे असेल, दरवर्षी ते करतात, मला एकदा केलेले, तेव्हा त्यानंतर आपण इथं बसून राहू, तो कार्यक्रम होऊन जाईल. पण आता या ठिकाणी मी मुद्दाम काळ जाहीर केलंय, 3 दिवस हे चालेल, कपॅसिटी पास आहे हा. आता हे कळल्याबरोबर जागोजाग सुरू झालं, ते नितीन पवार सांगतील कुठं कुठं काय झालं ते. तेव्हा तुम्हाला ही भूमिका मान्य आहे ना? मी मुद्दाम विचारतो, तुम्हाला मान्य आहे ना ही भूमिका? मी म्हणतोय आत्मक्लेशाची ही भूमिका आहे, गप्प नाही बसणार. स्वातंत्र्याच्या चळवळीच्या काळात हे फार होतं, जरा तिकडे अटक सत्र झाली की गाव बेशका सोडा. आता जो निर्जीवपणा निर्माण केला, लोकांनी निर्जीवपणा सुरू केलेले आहे. तर त्या आता पुढे 2 दिवस मला बोलायचंच आहे, नंतर प्रश्न लोक विचारतील. काही लोकांनी मला सांगितलं आम्ही येतो, भाग घेतो. महाराष्ट्र राज्याचे माजी एक मोठे पोलीस अधिकारी देवरे, त्यांनी कळवले की मी पण येते म्हणून. अशा इथे येऊन कागदपत्राचे म्हणजे हमलपत्राची मंडळी येऊन बसतं घेतली, बाकीचे परिरक्षा पंचायत सगळे विचार सगळे त्या संघटना आहेत, तुम्ही बोला एकेकाने उठून सांगा. आणि आपण सुरू झालं, आपले निरीक्षण सुरू झालं, याच्या त्याबद्दल.